सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, सहसंपादक, बारामती विभाग. सख्या भावाने केला मोठ्या भावाचा खून, जमिनीच्या वादातून केला खून, चोवीस तासात गुन्हा उघड, आरोपी भावाला अटक. बारामती. भावाच्या नात्याला काळीमा फासणारी थरारक घटना जेजुरी जवळील मावडी येथे उघडकीस आली आहे. जमिनीच्या वादातून सख्या भावानेच आपल्या मोठ्या भावाचा निर्घृण खून केल्याने जेजुरी परिसरात खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे जेजुरी पोलिसांनी ही केस केवळ चोवीस तासात उघडकीस आणत आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. विशेष म्हणजे या गुन्ह्यामध्ये खून करणाऱ्या छोट्या भावाचे वय अडुसष्ट तर मयत भावाचे वय ब्याऐंशी आहे. आयुष्याच्या उत्तरार्धात लागलेल्या या भावाने आपल्या मोठ्या भावाचा खून करून काय मिळवले असा प्रश्न आता या भागात लोक विचारत आहेत. नेमकं काय घडलं? याबाबत जेजुरी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळच्या सुमारास ज्ञानदेव लक्ष्मण भामे वय ब्याऐंशी यांचा मृतदेह बाजरीच्या शेतामध्ये आढळून आला होता. प्रथमदर्शी हा मृत्यू नैसर्गिक असावा असे वाटत होते. मात्र पोलिसांनी काही गोष्टी संशयास्पद वाटल्या आणि चौकशीतून खळबळजनक माहिती पुढे आली. घरगुती मालमत्तेवरून वाद आणि हत्या. ज्ञानदेव भामे वय ब्याऐंशी आणि त्यांचे सख्खे बंधू चांगदेव भामे वय अडुसष्ट यांच्यात शेताच्या वाटपावरून वाद सुरू होता. याबाबत पोलिसांना माहिती मिळाली होती. यानंतर पोलिसांनी आरोपी चांगदेव भामे याला ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडे चौकशी केली असता मयत ज्ञानदेव लक्ष्मण भामे हा शेतात जाण्यासाठी रस्ता देत नव्हता. वहिवाटीचा रस्ता अडवून तो त्रास देत होता. त्यामुळे त्याला लाथाबुक्क्या आणि दांडक्यांनी मारहाण केल्याने चांगदेव भामे यांनी पोलिसांना सांगितले. शवविच्छेदन अहवालात देखील मयत भामे यांच्या डोक्याला मारहाण झाल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी म्हटले आहे. यानंतर पोलिसांनी आरोपी चांगदेव भामे याला ताब्यात घेतले आहे. त्याला न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्याची रवानगी पोलीस कोठडीत केली. धन्यवाद.